नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी Saurabh Shirke तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि मंडळी, आज मी चाललो आहे, म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे, आता साडेपाच वाजलेत. आता मी चाललो आहे वरती भुवडवाडीमध्ये. आम्ही जे म्हणतो टेपर टेपर टेपरवरती आम्ही जातो किंवा जायचो, तिकडे चाललो आहे. आणि आज मी जाणार होतो वरती टेपराच्या वरतीसुद्धा, पण ते शक्य नाही झालं, कारण सकाळी मी नदीवरती वगैरे गेलो होतो, पुलावरती. तर याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये मी दाखवलो आहे. आणि नंतर मग अंगणवाडीत वगैरे जाऊन आलो मी आमच्या वाडीच्या, तर त्याचं तिथंच उशीर झाला, त्याच्यामुळे मी वरती जायचं माझं राहून गेलं. तर म्हणजे आता मी चाललो आहे वरती भुवडवाडीमध्ये. भुवडवाडीच्या वरती जे टेपर आहे त्या ठिकाणी जो वरून जो व्ह्यू आहे तो मला कॅप्चर करायचा होता. आणि आज संध्याकाळीच मी चाललो आहे मुंबईला, त्याच्यामुळे जायच्या आधी मी बोललो आज वरती जाऊन येतो. एका तासामध्ये मी वरून जाऊन येईन. आणि हे आमचं वाडीचं मंदिर, हनुमंताचं मंदिर. तर मंडळी, आत्ता इथून भुवडवाडीमध्ये जायला रस्ता आहे आमच्या इथून, म्हणजे आमच्या भुवडवाडीमध्ये. आणि इथून आत्याचं हे जुने घर मागच्या साईडला इथे, इथून शॉर्टकट होतं आधी. इथे चांगली चिऱ्यांची एक पाखाडी केलेली आहे, पण ती आता सध्या तरी ती कामाची नाही, कारण का इथून कोण जातच नाही आता. फुकटची म्हणजे गेलंच, फुकट गेली ती. पाणी बघा मस्त, हे बघा, हे उपलटीचं पाणी आहे वरून येते ते. हे कुठं हे पाईपवर लिकेज नाही, हे उपलटीचं पाणी आहे. हे बघा इथे, इथे तुम्हाला जसं वरती वरती येईल तसे पाणी आहे बघा, इथे इथे इथून पाणी येतं इथे उपलटीचं. मंडळी चला आपण वरती बघूया. आणि कसं आहे, वरती आता कोण सध्या नाही आहे, मुलं कोण नाही, म्हणजे हर्षल वगैरे सोम वगैरे घरी कोण नसतं, इथे नसतात, मुंबईला असतात, त्याच्यामुळे कोण नसेल, बहुतेक अमिषाच असेल. आता एक तासाच्या मध्येच आपल्याला खाली यायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो मी वरती कसं आहे, वरून कसा व्ह्यू आहे, तो व्ह्यूज शूट करायला <laughs> मी चाललो आहे वरती. आता आपण आलो आहे भुवडवाडीमध्ये. साधारण खालून वरती यायला पाच ते दहा मिनटं लागतात भुवडवाडीमध्ये यायला आमच्या खालच्या म्हणजे घरापासून.
आणि वरती सध्या आता आमच्या वाडीमध्ये वासंती आजी आणि ऋषाच्या घरी ऋषा, ऋषाची मम्मी आणि तिकडे सुभद्रा आजी आणि तिची नात आणि इकडे गावकऱ्यांच्या इथे म्हणजे साहिलच्या घरी साहिलची आजी, आत्या आणि साहिलचे काका वगैरे असतात. जास्त वरती पण आमच्या भुवळवाडीमध्ये माणसं नाही आहेत सध्या. कसं आहे, आमच्या इकडे वाघाचीसुद्धा भीती आहे, वाघाची सुद्धा भीती आहे. पण साधारण कोण रात्री बाहेर पडत नाही आणि कधीतरी येतो, दररोज येतो, दररोजच येतो असं नाही आहे. दम लागला, सवय नाही ना, नाहीतर एवढाच पूर्ण हा जो रस्ता आहे तो आम्ही धावत धावत वरती यायचो. आता तर दम लागला चालूनसुद्धा. बघूया. हे मायाचं घर आणि ते साहिल प्रफुल त्यांचं घर म्हणजे गावकर. आणि हे ऋषाचं घर, त्याच्या तिकडचं उदेग सुभद्राजी म्हणजे प्रवीण दादा, पम्यादा म्हणजे हर्षलचं घर. इन शॉर्ट हर्षल तर इथं इथं त्याचं हे आजोळ आहे, त्याचं घर मालदोलीत आणि ते सोहमचं घर सांगले. तर मंडळी आता चाललो आहे वरती. आईच्या इथे बसलो होतो, वासंती आईच्या इथे थोडा वेळ बसलो आणि येताना तिथे खाली सुभद्राजी इथे पण गेलो होतो. तिथे बसले होते मनीषा आत्या वगैरे, त्यांनासुद्धा भेटून आलो. आता पाऊस वरती ना सगळीकडे बघा, इथं पण कसरुंड आहे, कसरुंड इथं कसरुंड, इथं कसरुंड. हा बेडा काढायचा तरी कसा, इथं पण कसरुंड आहे. मला वाटतं उडी मारून जायला पाहिजे, नाहीतर हे कसरून लागले तर खाज येईल अजून. आधीच थांबा, गेलो काय, गेलो गेलो हा ओके आलो. याला म्हणतात बेडा आमच्या भाषेत, गावठी भाषेत, चिपळूणच्या कोकणी भाषेत. बघा पूर्ण हिरवा हिरवा आहे. माकडं पण आहे बघा, माकडं आलेत. इथे वड पण आहे छोटा.
चला, इथं हा एक मोठा वड आहे. <laughs> हे सगळं बाजून कवर झालं असल्यामुळं ते दिसण्यात येत नाही. आणि त्या साईडला आमची चोळ आहे, चोळ आमची म्हणजे जागा इथे वरती. तर आमची जेव्हा गुरं होती तेव्हा आम्ही वरतीच चरायला चरायला आणायचो. आणि ह्या टायमाला पूर्ण पूर्ण कुंपण वगैरे करायला लागायची, कारण कुंपण केल्यावरती नंतर मग गुरं लावल्यावरती आता गुरं आम्ही ह्या वेळेस वरती आणायचो, पण आता गुरं नाही. तीन चार तीन वर्षापूर्वी आमची गुरं होती, तर ती गुरं आम्ही वरती आणायचो. मोर पण आहे वरती, मोर मोर गेला वरती, मोर गेला. थांबा, मोबाईलने शूट करतो. मोर चिपकन जातो, चिपकन. मोर नाही, लांडोर होता, लांडोर. गपचूप जाऊया. छे, मोरानं आपला पोपट केला. छे, तिच्या मायला पोपट झाला आमचा. मोबाईलनी पण काय करू शकत नाही, तो गायबच झाला. इथेच मोर काय तर लांडोर होता. मोर तर आमच्या घरी, घराच्या बाजूला जो शेती आहेत ना, घराच्या बाजूला जी शेत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा येतात मोर, असं सकाळी संध्याकाळी. पण अजूनपर्यंत शेत अजून आलं नाही, त्याच्यामुळे जास्त रहदारी खाली अजून नाही आहे. आपण आता आलो आहे आपल्या ज्या ठिकाणी यायचं होतं त्या ठिकाणी. बघा, ह्याच्यावरतीसुद्धा आपण तिकडे जाऊया, वरूनसुद्धा शूट करू आपण. मस्त हिरवंगार आहे. मंडळी, कसा वाटला व्ह्यू नक्की सांगा मला. इथे आमच्या भोरवाडीतली घर आहेत आणि थोडं खाली त्या साईडला शिर्केवाडी आहे. शिर्केवाडीमध्ये आमची घर आहेत आणि या साईडला पलीकडची वाडी. तसं म्हटलं तर ही पूर्ण शिर्केवाडीच आहे आमची. गोंद्याचा पूल बघा, जिथे आपण गेलो होतो याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सकाळी, म्हणजेच मग गोंद्यात जातो. आणि हा हे आहे हरेश हरिहरेश्वराचं मंदिर आहे शंकराचं.
त्या साईडला कात्रोळीतून येणारा रस्ता आहे बघा, दिसतोय समोर, तो कात्रोळीतून येणारा रस्ता आहे. अजून काय दाखवू शकतो वरून. हां, ही पोचऱ्यामधील पोल्ट्री आहे, पोल्ट्री फार्म आहे पोचऱ्यामधील. आणि इथूनच इथून असं खाली परटवण्याचा पारा, जो सकाळी तुम्हाला म्हणजे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे मी. आणि हे आहे गोंधळे, गोंधळे गोंधळे गाव आहे. हे गोंधळे देऊळवाडी आहे इथे वरती. इथे सुद्धा गोंधळातली वाडी आहे. आणि वरती तो रस्ता जातो, तर रस्ता इथून यावेळेस दिसत नाही, यावेळेस नाही दिसत. हां, थोडंसं दिसतोय इथे. हे बघा, हा जो पॉईंट आहे तो रस्ता आहे. ठीक आहे, पण आता दुसरं गाव त्या साईडला आहे, त्या गावाचं नाव मला माहीत नाही. इकडे असं पूर्ण त्या मागं त्या चिवेलीपर्यंत एक दोन गाव आहेत, त्या गावांची मला नावं नाही माहिती. पण असं आहे आमच्या पूर्ण बघितलं तर ह्या पॉईंटवरून साधारण पाच सहा गाव जास्त ठिकाण, ते आपलं ठिकाण तरी दिसतं, घरं नाही दिसत जास्त करून, पण ठिकाण दिसतं. आम्ही जेव्हा वरती गेलो होतो, आम्ही जेव्हा या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी ज त्या तिकडून तिकडे कालूस त्याचा जो डॅम आहे तो दिसत होता. पण आता आम्हाला यावेळेस काही वरती जायला नाही भेटलं. पण थोडंसं आपण इथून वरून बघूया आणि वरून एक शूट करूया, कारण की ही झाडं बिडं मध्ये येत आहेत. दाखवता बघा, त्या साईडला ही वैजी वगैरे आहे, तो टॉवर दिसतो, हा हा ते वैजीचा टॉवर आहे. आणि भोम वगैरे, हा भोम गाव वगैरे या साईडला भोम गाव इथं वरती. आणि या साईडला आहे डोंगराच्या त्या साईडला कापरे आहे. इथे ही लाकडं जळलेली आहे बघा. उन्हाळ्यामध्ये ना पूर्ण हे इथं गवत असतं आणि सुकल्यावरती काही ठिकाणी जर वनवा वगैरे लागला तर हे पूर्ण जळून जातं. आणि ह्या साईडला सुद्धा वनवा येतो, त्याच्यामुळे हे बघा काळा काळामध्ये मध्ये दिसतंय थोडं हे जळलेलं, ते हे पूर्ण गवत जळलं आहे. गवत जळ इथे जे वनवावर लागतो एखाद्याकडून चुकून लागतो किंवा उन्हाच्या तापानसुद्धा लागतो, तर त्याच्यामुळं प्राण्यांचंसुद्धा नुकसान होतं. असं वाटतं की हळूहळू व्हिडिओ बनवण्याचा कॉन्फिडन्स आहे ना तो माझा वाढलेला आहे, त्याच्यामुळे आता कॅमेरा फेस करायला तेवढं असं वेगळं असं वाटत नाही, कारण का आता कॅमेरा बघून बघून जर असं कंटिन्यू राहिलो तर त्याच्यामध्ये सहज मला ते सहज इझी पडून जाईल व्हिडिओ बनवायला. पण कधी कधी बोलायला सुचत नाही सुचत नाही आणि कधी कधी बोलता बोलता अशी जीभ वळवळते, कशी वळवळते. बघायचं आहे मागं, दाखव पूर्ण कसा व्ह्यू आहे, थांबा.
इथे कशी आहे वाघाची भीती वगैरे आहे, म्हणजे आमच्या गावामध्ये वाघाची भीती आहे. पूर्ण गावामध्ये वाघ फिरतो, त्या साईडला पोसऱ्यातसुद्धा वाघ जातो. वीस मिनटाच्या वरती चढू आपण याच्या पुढे. वरती चढणं इझी नाही स्ट्रेट. हे असं जसं आहे ना, हे त्याच्यापेक्षा खतरनाक वरती आहे इथे. आम्ही जेव्हा सोम वगैरे होतो तेव्हा सोम, हर्षल, मी, वेदांत म्हणजे ढोलेबाईंचा मुलगा आणि सूरज, आम्ही इथून चढत गेलो होतो. आम्ही तीन चार वेळा वरती गेलो आहे, जास्त वेळा नाही गेलो आहे. पण जेव्हा जेव्हा गेलो आहे ना, असंच पावसाळ्यामध्ये गेलो आहे. आणि वरती जाणं हे इम्पॉसिबल जास्त आहे, कारण का भरपूर काटे बिटे आहेत आणि एकदम स्ट्रेट स्ट्रेट ह्याचे हे आहेत. तर याच्याही तुम्हाला काही ती फोटो बघितला असेल काहीतरी, तुम्हाला दाखवतो आम्ही कोण कोण गेलो होतो. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असतील. इथून दिसतोय बघा पूल आहे. इथे अण्णांचं घर सानेवरचं, म्हणजे इकडे या साईडला संजय दादाचं घर आहे. हे जे जास्त पिंकवाले इकडचं पत्र दिसतो संजय दादाचं घर आहे. आणि हे आहे ते यांचं संतोष काकांचं म्हणजे सुरेश काकांचं घर. आणि हे आहे ते वसंत काकांचं घर. आणि इथे छोटंसं दिसतो हे बघा हा पत्रा, तो उमेश दादाचा. आणि ह्या साईडला आमचं घर आहे. आता दिसत नाही कारण का झाडं वाढलेत त्याच्यामुळे दिसत नाही. आणि इकडे हा मोहल्ला आमचा. जी टाकी बोललो मी पूर्ण गावची, ती इथे आहे टाकी. इथून पूर्ण गावाला पाणी पोचवलं जातं. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. परत एकदा सांगतो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याच्यापुढे सुद्धा आपल्या कोकणातील व्हिडिओज आणि माझे व्हिडिओज तुम्हाला येत राहतील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि मंडळी कधी कसं माहिती आहे का, मी बोलता बोलताना असं कधी कधीतरी ततपप होतं, तर त्याच्यावरती तुम्ही इग्नोर करा, कारण <laughs> कंटिन्युअसली बोलणं मला एवढं लगेच जमत नाही. तेव्हा तुम्ही मोठ्या मनाने या लहान भावाला माफ करा आणि समजून घ्या व्हिडिओमध्ये मला काय बोलायचं असतं. तर मंडळी बाकी काय नाही, तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करा किंवा नका करू, तुमच्यावरती आहे. मी असं कोणाला जबरदस्ती करत नाही. फक्त आता आपले जवळजवळ दीड हजार सॉरी जवळजवळ आपले आता हजार सबस्क्रायबर कंप्लीट होत आलेत. आणि जो वॉच टाईमचा जो क्रायटेरिया आहे आपले चॅनल सबस हे व्हायला काय व्हायला मॉनिटाईज व्हायला जो क्रायटेरिया आहे तो सुद्धा तुम्ही लवकर हे करा. म्हणजे कसं तुम्ही पूर्ण जे व्हिडिओ जर बघितले नसाल तर ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्याच्यावरती तुमचा चांगला प्रतिसाद द्या जर व्हिडिओ आवडला तर. आणि ह्याच्या पुढचे जे व्हिडिओ आहेत तुम्हाला चांगल्या क्लिअरिटीला आणि चांगल्या ह्याच्यामध्येच भेटणार, हे नक्की तुम्हाला सांगतो. कारण का आपल्याकडे आता गोप्रो म्हणजे ॲक्शन कॅमेरासुद्धा आहे आणि चांगला मोबाईलसुद्धा आहे, त्याच्यामध्ये फोटोसुद्धा चांगले येतात आणि व्हिडिओसुद्धा चांगले येतात. तर प्रयत्न करेन मी चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आणि असंच बोलता बोलता माझी जर तुम्ही मला चांगला प्रतिसाद दिलात तर माझे व्हिडिओसुद्धा जास्त येतील आणि माझ्या बोलण्याची कलासुद्धा अजून इन्क्रीज होईल.